प्रबोधन नगर, खडकी, अकोला येथील ऐतिहासिक प्रतिष्ठान Doctor Babasaheb Ambedkar College of Journalism and Social Work येथे समाजकार्य BSW व पत्रकारिता BJ या अभ्यासक्रमाच्या प्रथम वर्षासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. तसेच MJMC पत्रकारिता व जनसंवाद पदव्युत्तर पदवी व नर्सिंग RANM या शिक्षणक्रमाचे सुद्धा प्रवेश सुरू झाले आहेत. राज्यातील आमचे असे एकमेव महाविद्यालय आहे जेथे विद्यार्थ्यांना प्रतिमहा 500 रुपये उपस्थिती भत्ता दिला जातो. शिवाय शिष्यवृत्तीची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे. पत्रकारिता व समाजकार्य क्षेत्रात आपले करिअर घडवणाऱ्या होतकरू विद्यार्थ्यांनी प्रवेश घेण्याचे आवाहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय उत्कर्ष प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मुकुंद भारसाकळे यांनी केले. महाविद्यालयाच्या PPT सभागृहात गुरुवारी 8 मे रोजी आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी प्रतिष्ठानाच्या विविध उपक्रमांविषयी तसेच महाविद्यालयातील शिक्षणक्रमाविषयी माहिती दिली. याप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय उत्कर्ष प्रतिष्ठानचे सचिव अशोक इंगळे, कोषाध्यक्ष रमेश तायडे, सभासद PT Ingale तसेच प्राचार्य डॉक्टर HB Nanwala यांची उपस्थिती होती. यावेळी विविध माहिती देताना प्राध्यापक मुकुंद भारसाकळे म्हणाले, प्रगत विचारसरणी आणि सामाजिक बांधिलकी जपत कार्यरत असलेल्या या महाविद्यालयात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम, दर्जेदार अध्यापन व्यवस्था आणि राष्ट्रनायकांच्या विचारांचे प्रबोधन यावर विशेष भर दिला जातो. पदवी प्राप्तीनंतर नोकरीची हमी देणारे शिक्षण, अनुभवी प्राध्यापक वर्ग व आधुनिक अध्यापन पद्धती, सुसज्ज व भव्य इमारत, विद्यार्थ्यांसाठी पोषक शिक्षण पर्यावरण, सामाजिक कार्य व पत्रकारिता अभ्यासक्रमासाठी प्रात्यक्षिकात्मक प्रशिक्षणाची उत्कृष्ट व्यवस्था, राष्ट्रभूषण ग्रंथालयात स्पर्धा परीक्षा, MPSC, UPSC, banking अभ्यासासाठी उत्तम साहित्य, विद्यार्थ्यांच्या बौद्धिक, सामाजिक व सांस्कृतिक विकासासाठी तज्ज्ञांचे मार्गदर्शन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, गाडगेबाबा आदी महान व्यक्तींच्या विचारांचे प्रबोधन येथे केले जाते. या महाविद्यालयात प्रवेश घेणे म्हणजे केवळ पदवी मिळवणे नव्हे, तर सामाजिक पर्यावरणाचा भाग होणे आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी व पालकांनी महाविद्यालयास भेट देऊन प्रवेश प्रक्रिया पूर्ण करावी. ही एक सुवर्णसंधी असून भविष्यासाठी महत्त्वपूर्ण टप्पा ठरू शकतो, असे मत प्राध्यापक मुकुंद भारसाकळे यांनी व्यक्त केले.
प्राचार्य डॉक्टर HB Nanwala. आमच्या कॉलेजचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण देऊन त्यांचा सर्वांगीण विकास घडवणं. म्हणजे फक्त अभ्यासातच नव्हे तर समाजात आणि जीवनमूल्यांमध्येही ते पुढे राहावेत असा आमचा प्रयत्न आहे. आमचे अध्यक्ष प्राध्यापक मुकुंद भारसाकळे सर हे दूरदृष्टी असलेले शिक्षणप्रेमी आहेत. त्यांचा ठाम विश्वास आहे की जे विद्यार्थी समाजात मागे राहिले त्यांना दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे. त्यामुळे आम्ही मनापासून हे काम करत आहोत. प्राध्यापक भारसाकळे सरांना विश्वास आहे की आमचे विद्यार्थी स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या तत्वांवर आधारित समाज घडवू शकतात. हीच भूमिका लक्षात घेऊन आमच्या कॉलेजमध्ये पत्रकारिता आणि जनसंचार आणि सामाजिक कार्य हे दोन अभ्यासक्रम सुरू करण्यात आले आहे. एक समाजाचं आरसाच काम करतो तर दुसरा समाजासाठी थेट काम करतो. हे दोन कोर्स विद्यार्थ्यांना समाज घडवून देण्याची आणि बदल घडवण्याची ताकद देतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, सत्ता न मिळाल्यास आपण समाज घडवू शकत नाही आणि अन्यायाविरुद्ध लढू शकत नाही. ही गोष्ट लक्षात घेऊन आम्ही विद्यार्थ्यांना UPSC, MPSC आणि इतर स्पर्धा परीक्षा देण्यासाठी मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि पाठबळ देतो. आमचा उद्देश आहे की हे विद्यार्थी मोठ्या पदांवर जाऊन समाजात न्याय आणि समानता निर्माण करतील. या सगळ्याला पूरक म्हणून आम्ही शिस्त आणि नियमिततेवर भर देत आहोत. रोज क्लासला येणे आणि वाचन करणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे 75%हून अधिक उपस्थिती असलेल्या विद्यार्थ्यांना दर महिन्याला 500 रुपये प्रोत्साहन आम्ही देतो. ही मदत म्हणजे त्यांना शिक्षणात सातत्य यावं यासाठीचा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. सर्व इच्छुक आणि आशावादी विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की तुमचं स्वप्न समाज बदलण्याचं असेल, मोठ्या पदावर पोहोचून बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर आमचं कॉलेज तुमच्यासाठी आहे. इथे शिक्षण म्हणजे फक्त पदवी नाही तर स्वाभिमान, प्रगती आणि उद्दिष्ट होय, असेही प्राचार्य डॉक्टर नानवाला यांनी सांगितले.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.